आपण वाचन प्रेरणा दिनासोबतच आज आपण आणखी एका कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तो म्हणजे दीपोत्सव. या दीपोत्सवाच्या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख वक्ते आहेत आदरणीय मुकेशजी भवर सर. त्यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर विराजमान व्हावं. माझे सहकारी श्री शेवाळे सर यांना पण मी विनंती करते की त्यांनी मंचावर विराजमान व्हावं. सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे की त्यांनी दीप प्रज्वलन करावं. सन्माननीय अधिकारी वर्गाचं स्वागत झालेलंच आहे, पण दीपोत्सवाच्या कार्यक्रमात नव्याने आपल्या जॉईन झालेले आदरणीय भवर सर यांचं स्वागत आदरणीय मुख्याध्यापक श्री गवले सर यांनी पुस्तक देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करते. विद्यार्थी मित्रांनो, आपली परीक्षा सुरू आहे, आज पण तुमचा पेपर आहे. या सगळ्या गोष्टींना डोळ्यासमोर ठेवून केवळ मुकेश भवर सर आपल्याला दीपावली या सणाविषयीची माहिती सांगतील आणि त्यानंतर आभार प्रदर्शन होऊन लगेचच कार्यक्रम संपेल. मी आमंत्रित करते आदरणीय मुकेशजी भवर सर यांना दीपावलीविषयीचं आपलं उद्बोधन करण्यासाठी.
आज या ठिकाणी ज्यांची जयंती आपण साजरी करत आहोत वाचन प्रेरणा दिवस म्हणून, डॉक्टर APJ Abdul Kalam, आपल्या देशाचे महान वैज्ञानिक, त्यांच्या फोटोला या ठिकाणी मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय सतीशजी गवले सर आणि आदरणीय मंच.
प्रिय विद्यार्थी मित्रांनो, वाचन प्रेरणा दिनाच्या बरोबरच आज आपण हात धुणे दिवस या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी शांत बसायचं आहे. हात धुण्याच्या बरोबर एखाद्याची पाठ धुतल्या गेलेली पाहिजे, त्यामुळे कोणी बोलणार आहे. तर या ठिकाणी दीपोत्सव आपण आज विद्यालयामध्ये घेत आहोत. दीपावलीचे महत्त्व आपल्या सगळ्यांना अवगत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दीपावली हा सण खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. दीपावली सणामध्ये या ठिकाणी 6 भाग म्हणजे 6 दिवस या ठिकाणी महत्त्वाचे असतात. वसुबारस म्हणजे गाय आणि वासरू याच्या पूजेने या ठिकाणी हा उत्सव, हा सण साजरा होत असतो. स्त्रिया या दिवशी उपवास करतात आणि गाई वासराला त्या ठिकाणी काही अन्नपदार्थ खाऊ घालतात आणि आपला उपवास त्या ठिकाणी संध्याकाळी सोडवतात. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा दिवस या ठिकाणी लक्ष्मीपूजन आहे, नरक चतुर्थी आहे, पाडवा आहे, भाऊबीज आहे. अशी 6 भागामध्ये दीपावलीची विभाजन आपण केलेले आहे. दीपावलीचे महत्त्व आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आपण ते या ठिकाणी मी जास्त प्रकारे सांगणार नाही, वेळ आपल्याजवळ कमी आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, दीपावली सणाचे जे महत्त्व आहे त्याबरोबरच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना काही काळजी घ्यायची आहे. ती म्हणजे दीपावली सणाचे फटाके फोडत असताना आपण मोठ्या आवाजाचे फटाके न फोडता ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. सण साजरा करत असताना आपण सुजाण नागरिक, सुजाण विद्यार्थी म्हणून तो साजरा करायचा आहे. तर दीपावली सण जो आहे आता याचे महत्त्व पहिल्यासारखे राहिलेले नाही असं आपण म्हणू शकतो. कारण अगोदरच्या काळामध्ये दीपावली सण आल्यानंतर त्याचा आनंद वेगळा असायचा. विद्यार्थी मामाच्या घरी जायचे, बऱ्याचशा विद्यार्थी दुसऱ्या आपल्या ज्या ज्या ठिकाणी सुट्टीच्या कालावधीमध्ये जायचे त्या ठिकाणी जायचे. परंतु आता पूर्णपणे परिस्थिती बदललेली आहे. विद्यार्थी असो की जे समाजातील इतर घटक असो, या सणाच्या मध्ये सणासाठी जो एक पद्धती ठरली होती ती पद्धती आता पूर्णपणे बदललेली आहे. म्हणून आपण या ठिकाणी प्रण घ्यायचा आहे. आपण जो नाश्ता करू, जे फराळ करू, आपल्या आजूबाजूला कोण्या गरीबाला तो मिळत नाही, जर मिळत नसेल तर आपण ते त्यांना द्यायचंय. म्हणजे आपण दिवाळी साजरी करत असताना, आपण आनंद साजरा करत असताना दुसऱ्याच्या आनंदामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. तरच आपण या ठिकाणी दिवाळी साजरी केली, उत्सव साजरा केला असं आपण मानू शकतो.
तर सगळ्यांना या ठिकाणी मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो. येणारं वर्ष दीपावलीच्या निमित्ताने तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो अशा दीपावलीच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि मला वाटतं की त्यातल्या दोन तीन गोष्टी तुम्ही निश्चित लक्षात ठेवाल. एक तर आपण आपल्यासोबतच जे तो फराळ खाऊ शकत नाही, जे करू शकत नाही, ज्यांची परिस्थिती नाही त्यांच्यापर्यंत आपण आपला एक घास पोहोचवायचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवाल. तर विद्यार्थी मित्रांनो, आधी सांगितल्याप्रमाणे कार्यक्रम अतिशय छोटा आहे आणि म्हणूनच कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण लगेच वळत आहोत, ते म्हणजे आभार प्रदर्शन. आजच्या या उत्सवाचे माझे सहकारी आदरणीय शेवाळे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
बडे बडे सावधान. कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा आहे आभार प्रदर्शन. आज आपण परीक्षा सुरू असताना देखील हे तीन कार्यक्रम घेतले, वाचन, दीपोत्सव. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री गवले सर यांनी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले, त्याबद्दल मी आयोजकांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. तसेच विद्यालयाचे उपप्राचार्य श्री आरसोडे सर हे देखील व्यासपीठावर उपस्थित झाले, त्यांचे देखील आयोजकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. पर्यवेक्षक द्वय श्री तायडे सर, श्री दंडे सर, श्री लक्ष्मीकांतजी शेटे सर या तिघांचे देखील मी आभार व्यक्त करतो. दीपोत्सव या कार्यक्रमासाठी आपल्याला ज्यांनी मौलिक असं मार्गदर्शन केलं असे आमचे सहकारी मित्र श्री मुकेशजी भवर सर यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. सर्व या तीनही कार्यक्रमांचे प्रमुख सहप्रमुख यांचे देखील आभार मानतो. माझे सर्व सहकारी मित्र, शिक्षक बंधू भगिनी तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, शांततेत हा कार्यक्रम ऐकला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.